आणि त्या माध्यमातून असं दिसून आलं की माता पालकांचा सहभाग, शाळेचं मार्गदर्शन, अंगणवाडी सेविकांची मदत या माध्यमातून आपण शाळेमध्ये दाखल होणाऱ्या मुलांची शाळेत जाण्याची पूर्वतयारी चांगल्या पद्धतीनं करून घेऊ शकतो. आणि तिथपासून आपल्या या निपुण भारत अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीला सुरुवात झाली. पहिला मेळावा जेव्हा आपण एप्रिलमध्ये घेतला तेव्हा त्या मेळाव्यामध्ये 7 स्टॉल्स मांडलेले होते आणि त्या 7 स्टॉल्सच्या माध्यमातून मुलांच्या सर्वांगीण विकासाच्या अनुषंगानं काही कृती त्यांना देण्यात आलेल्या होत्या आणि त्या माध्यमातून हे जाणून घेण्यात आलेलं होतं की या मुलांची शाळेत जाण्याची तयारी कितपत झालेली आहे. आणि त्यानंतर साधारण 8 ते 12 आठवड्यांच्या कालावधीमध्ये आपली शाळा, अंगणवाडी सेविका आणि माता पालक यांच्या प्रयत्नांमुळे त्या मुलांची शाळेत जाण्याची पूर्वतयारी खूप चांगल्या पद्धतीने झाल्याचं दिसून आलं. आणि मग जूनमध्ये जेव्हा ती मुलं इयत्ता पहिलीमध्ये दाखल झाली तेव्हा त्या मुलांचे आणि त्यांच्या मातांचे परिसरानुसार संमिश्र स्वरूपामध्ये गट तयार करण्यात आले होते आणि या गटांनाच निपुण माता पालक गट या नावानं संबोधलं जात आहे. म्हणजे गेल्या 3 वर्षांपासून सातत्याने आपण शाळा स्तरावरती, शाळेमध्ये आणि शाळेच्या बाहेर सुद्धा या निपुण भारत अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करतो आहोत. हे करत असताना सन 2022-23च्या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला आपण अध्ययन स्तर निश्चिती केलेली होती आणि त्या अध्ययन स्तर निश्चितीला अनुसरून आपण आपल्या संपूर्ण शैक्षणिक वर्षाचं अध्ययन अध्यापनाचं नियोजन केलेलं होतं आणि त्या नियोजनानुसार आपण वर्गांमध्ये मुलांना FLNची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आणि तिथून पुढे निपुणची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सातत्यानं अध्ययन अध्यापनाच्या माध्यमातून प्रयत्नशील आहोत. आणि हे सर्व करत असताना शाळा स्तरावरती आपण माता पालक गटांची निर्मिती सुद्धा केलेली आहे आणि त्या निर्मितीच्या माध्यमातून मुलांच्या अभ्यासामध्ये सक्रिय सहभाग हा सातत्याने आपण नियमितपणे मुलांच्या अभ्यासामध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतो आहोत. हे घेत असताना आपण मुलांचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवून, प्राथमिकतेने FLNची उद्दिष्ट समोर ठेवून, बालसंगोपन हे लक्षात ठेवून आपण त्या माता पालकांना प्रत्येक आठवड्याला आयडिया व्हिडिओ देतो. हा आयडिया व्हिडिओ प्रत्येक आठवड्याच्या सोमवारी येतो. या आयडिया व्हिडिओच्याच अनुषंगानं गुरुवारी एक टास्क दिला जातो, तो माता पालकांसाठी असतो आणि मुलांसाठी असतो. आणि त्याच अनुषंगानं आठवड्याच्या शनिवारी ज्याप्रमाणे आपण शाळेमध्ये गोष्टीचा शनिवार साजरा करतो तर त्याप्रमाणे मुलांसाठी आणि मातांसाठी गोष्टींचा खजिना येत असतो. आणि या माध्यमातून सर्व माता पालक संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये सक्रिय सहभाग घेत आहे आणि त्यांना या सक्रिय सहभागाच्या अनुषंगानं शाळा आणि अंगणवाडी यांच्या माध्यमातून आपण सातत्याने प्रयत्न करतो आहोत, त्यांना मार्गदर्शन करतो आहोत. संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये खूप छान पद्धतीनं या निपुण भारत अभियानाची अंमलबजावणी आपण शाळेमध्ये सुद्धा करतो आहोत आणि शाळेच्या बाहेर समुदाय स्तरावरती सुद्धा करतो आहोत. मग कसे करतात हे माता पालकांचे गट कार्य, तर हे माता पालकांचे गट आठवड्यातून एक वेळा त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या परिसरामध्ये एकत्र येत आहेत आणि त्यांना जो आयडिया व्हिडिओ येतो तो आयडिया व्हिडिओ, त्यातील कृती आणि उपक्रम यांना घेऊन आठवड्याच्या सुरुवातीला गटांमध्ये कार्य करतो आणि त्यानंतर वैयक्तिकरित्या हे माता पालक घरी आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये सक्रिय सहभाग घेत आहेत आणि त्यासाठी ते आयडिया व्हिडिओतील कृती, उपक्रम आणि त्याचबरोबर शाळेकडून FLNच्या उद्दिष्टपूर्तीच्या अनुषंगानं आपण जे जे उपक्रम राबवतो आहोत त्या उपक्रमांना अनुषंगून ते प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी आपल्या शाळा या माता पालकांना खूप छान पद्धतीने मदत करत आहे. मग हे सर्व चालू असताना ह्या माता पालकांचे गट महिन्यातून एक वेळा आपल्या शाळेमध्ये येतात मासिक कार्यशाळेच्या निमित्तानं. या मासिक कार्यशाळेच्या अनुषंगानं या माता पालकांना गेल्या महिन्याभरामध्ये आपण जे काय काय केलेलं आहे मुलांच्या अभ्यासामध्ये सक्रिय सहभाग घेत असताना कशा पद्धतीने FLNच्या उद्दिष्टांना अनुसरून या माता प्रयत्न करत आहेत याविषयी मातांकडून आढावा घेतला जातो आणि त्यांना पुढील महिन्याभराचं नियोजन देऊन त्या संबंधानं त्यांना मार्गदर्शन सुद्धा केले जाते. अशा पद्धतीने गेल्या 3 वर्षांपासून आपण शाळा स्तरावरती या निपुण भारत अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करतो आहोत आणि हे सर्व करत असताना सर्व लीडर माता असतील, सर्व शाळेतील शिक्षक वृंद असेल, त्याचबरोबर आपली सर्व अगदी जिल्हा स्तरापासून ते शाळा स्तरापर्यंतची यंत्रणा असेल ही अतिशय हिरिरीने यामध्ये सहभाग घेते आहे, सर्व घटकांना यामध्ये सामावून घेते आहे आणि त्या माध्यमातून या निपुण भारत अभियानाची प्रभावी अंमलबजावणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये केली जात आहे. निश्चितच पुढील कालावधीमध्ये आपण FLNची उद्दिष्टे तर साध्य करणार आहोतच, पण त्याच अनुषंगानं जो सातत्यानं पाठपुरावा करणं अपेक्षित आहे तो केला जातो आहे आणि पुढील कालावधीमध्ये याला जर आपण आणखीन चांगली गती दिली, येणाऱ्या या शैक्षणिक वर्षामध्ये जर आपण फिजिकली या सर्व माता पालकांचा असेल किंवा आपल्या सर्व शिक्षक वृंदांचा असेल एक फिजिकली ट्रेनिंग जर आपण आयोजित केलं आणि त्या माध्यमातून हा विषय अगदी तळागाळापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवला गेला तर निश्चितच पुढील कालावधीमध्ये प्रत्येक बालक निपुण होईल, केवळ बालकच निपुण होणार नाही तर त्याची माता सुद्धा निपुण होईल, पर्यायानं गट निपुण होईल, पर्यायानं शाळा निपुण होईल आणि पर्यायानं तालुका, जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य सुद्धा निपुण होईल. आणि या सर्वांमध्ये आपल्या सर्वांचा हा जो सहभाग आहे तो अनमोल असेल. त्यासाठी आपण सर्वजण मिळून हा निपुण भारत अभियान जो उपक्रम आहे तो चांगल्या पद्धतीने राबवूया. आपल्या सर्वांचे मार्गदर्शन सातत्याने आम्हाला आवश्यक आहे. या मार्गदर्शनामुळेच आपण हे सर्व करू शकू. निश्चित पुढील कालावधीमध्ये या सर्व अपेक्षांसह मी आपल्या सगळ्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देईन आणि मला या ठिकाणी संयोजकांनी, आयोजकांनी उपस्थित राहून निपुण भारत अभियानांतर्गत माता पालक गट ही संकल्पना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पुन्हा एकदा संधी दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी शतशः आभार मानतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.